नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायचा आहे कच्च्या टमाट्याचा ठेचा. हे हिरवे टमाटे घेतलेले आहेत मी आणि आता 5 टमाट्यांसाठी एक मोठा कांदा कापलेला आहे, थोडे शेंगदाणे आहे, लसूण, मिरची, कोथिंबीर. तर आता आपल्याला एक झणझणीत आणि चटकदार असा कच्च्या टमाट्याचा ठेचा करायचा आहे, तो आपण करायला घेऊया. आता आपण कढईत थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी थोडंसं, आणि यात आपल्याला शेंगदाणे छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजले गेले की त्यांना आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि यात आपल्याला पुन्हा थोडंसं तेल घालून थोडंसं जिरं, हिरवी मिरची आणि लसूण यांना आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हे जिरं आणि लसूण मिरची छान भाजल्या गेलेलं आहे, हे पण आता आपण शेंगदाण्याजवळ काढून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं अर्धा चमचा तेल घालून कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा असा गुलाबी रंगावर भाजला गेला की आपण यालाही मिरची शेंगदाण्याजवळ काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला पुन्हा थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपली कच्च्या टमाट्याचा ठेचा आहे आपला आजचा. मग हे कच्चे टमाटे मी कापून घेतलेले आहे, ते आपण आता यात परतून घ्यायचे. छान भाजून घेऊया. अगदी थोडंसंच तेल घालायचं. टमाट्याचा कलरही बदललेला आहे आणि हे छान भाजले गेलेले आहे. आपण अगदी थोड्या तेलात त्यांना भाजलेलं आहे, मस्तच भाजले गेलेले आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आपण हे जे सर्व साहित्य जे भाजून घेतलेलं आहे ते आपण आता यात टाकून देऊया. गॅस बंद करायचा आहे, गॅस चालू नाही ठेवायचा. टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ. टाकायची आहे कोथिंबीर. आणि आता हे थोडंसं गार झालं की मग आपण याला वाटून घेऊया. गार होण्यासाठी आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आता इथले टमाटे मिरची गार झालेली आहे. तर आता आपण यांना मिक्सरच्या जारमध्ये टाकून अगदी दरदरीत असं दळून घ्यायचं आहे. खलबत्ता मोठा असेल त्यात दळायचं असेल तर तुम्ही खलबत्त्यात पण करू शकतात. मिक्सरच्या जारमध्ये करणार असाल तर अगदी दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला दळून घ्यायचं आहे. ठेचा आपला आता पूर्णपणे तयार झालेला आहे. पण तुम्ही याला असाही खाऊ शकतात पोळी भाकरीसोबत, नाहीतर आपण यावर एक तडका पण करू शकतो. तर मी यावर एक थोडासा तडका देणार आहे, पण तुम्ही असासुद्धा हा ठेचा खाऊ शकतात. तडक्यासाठी मी थोडं तेल घेतलं आहे, त्यात टाकायचं आहे थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी आणि एक चमचा उडदाची डाळ, हिंग, कढीपत्ता. हा तडका आपल्याला या चटणीवर टाकून द्यायचा आहे. मस्तच आपला कच्च्या टमाट्याचा ठेचा अतिशय छान झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. गरम गरम कळण्याची भाकरी, कळण्याचा जे रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकतात. आणि त्याच्यासोबत मस्त कच्च्या टमाट्याचा ठेचा झणझणीत आणि चटपटीत चवीला अप्रतिम झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.